स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सचिन कोळी हे मिरज येथील उत्तमनगर रेल्वे पटरीजवळ खड्ड्यात पडल्याने त्यांना उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे दाखल केले असता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदरबाबतची घटना महात्मा गांधी पोलीस ठाण्यात कळवल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. प्रस्तुत मयताचे मरणाबाबत साशंकता असल्याने वरिष्ठांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर मयताचे मरणाच्या कारणाचे अनुषंगाने तपास करण्याबाबतचे आदेश दिलेले होते. आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मद मयत व्यक्तीचे पी एम रिपोर्ट्समध्ये मयताच्या मरणाचे कारण हे डोक्याला दुखापत होऊन मयत झाले असे आल्याचे मयताचे मरणाचे अनुषंगाने तपास करण्याबाबत सूचना दिला. या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांच्या पथकामधील police head constable Atul Mane व रणजित जाधव यांना त्यांच्या बातमीदारांकडून बातमी मिळाली की मिरज येथील मयत सचिन कोळी यांना तुषार सिद्धार्थ सुंटनूर राहणार पंढरपूर चाळ मिरज या दोघांच्यात एकमेकांना शिवीगाळ देण्याच्या कारणावरून वाद होऊन तुषार संटनूर यांनी त्यांना मारहाण केली होती. पथकाने मिळाल्या बातमीप्रमाणे संशयित इसम तुषार सिद्धार्थ संटनूर वयवर्ष चोवीस राहणार पंढरपूर चाळ मिरज याची गोपनीय माहिती काढून त्यास मिरज येथून ताब्यात घेतले असता मयताच्या अनुषंगाने तपास केला तर त्याने सांगितले की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मिरज उत्तमनगर येथील रेल्वे टपरीजवळ मोकळ्या मैदानात एक इसम लहान मुलांना शिवीगाळ करीत होता. त्यास मुलांना शिवीगाळ का करीत आहेस याबद्दल विचारले असता त्याने तुषार संटनूर या शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यातून त्या दोघांच्यामध्ये वादविवाद झाल्याने त्या रागाने तुषार संटनूर यांनी त्यांच्या तोंडावर नाकावर हाताने मारहाण करून हाताने ढकलले असता मयत हा घसरून उतारावरून खाली जाऊन पडला. त्यानंतर तुषार संटनूर हा तेथून निघून गेला. मयत सचिन कोळी हा खड्ड्यात पडताच त्याच्या डोक्यास तेथील दगड लागून त्याच्या डोकेस दुखापत होऊन तो मयत झालेला आहे. यामध्ये संशयित आरोपी व मयत यांच्यात पूर्वीचा परिचय नसून सदर भांडणे तत्कालीन कारणावरून झाल्याचे निष्पन्न झाले आहे.
याबाबत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आला असून पुढील तपास महात्मा चौकी पोलीस ठाणे करीत आहे.